काय पाणी घरी नको.
तुझ्या पप्पा का तुझं नावच सांगून दे.
नको.
हा, पाण्यात म्हण खेळत आहे. काय वारशा,
काय
तुझ्या पप्पाला दाखवू का ना रे?
धुंदू
तुझ्या पप्पाला दाखवू?
किती दाखव ना.
फोटो नाही काढत मी.
अरे पण
काय ते पाणी पिऊ नको.
किती किती
डोळ्यात जाईल ते. हे इकडं इकडं नितळ पाण्यात उड्या मार. हे इकडं रे, हे इथं इथं. हां, मार सूर अशी. <laughs> पाकोळी कुठे गेले? पाकोळी हां
पापडी पापडी हे इकडं झालं
हा इकडे गेले. मग आता घरी नाही जायचं? हा, कपडे बदलल्यावर एवढा डबल येऊ नको बरं का. हा, ऐकलं वा? ए प्री, ये पळत पळत ये, ये ना पळत. मार उडी अजून अजून. हा इकडे असं इकडंच आहे. हम्म हम्म, जाय पळत आता खाली. <laughs> मजा वाटली काय? आ हर्षा, ए हर्षा, मी तुझ्या पप्पा का नाव सांगून देईल तो आला.
काय नको.
म्हणा पाण्यामध्ये म्हणा गेले ते. हां बरोबर. हर्षा, तुझ्या पप्पा का नाव सांगून देईल मी.
करू का ते पापाला फोन? ते पापाला फोन करू? सांगू तुला हाना लावील. हा, ते पप्पाला घाबरत नाही काय? आ, पप्पाला घाबरत नाही? नाही नाही नाही. मग मम्मी कसं सांगल? मम्मीला सांगू का? हा ना, इकडे ना, इकडे उभी राय. हा इकडे ये, इकडे इकडे इकडं बस. हा बस तिकडं. हा घे झोपून. <laughs> ते मम्मीला सांगू म्हटलं ना रे, ना डोका नको वाला करू. काय ग? ते मम्मीला सांगू? ए आरशा, आरशा हो, ते मम्मीला सांगू का? आ ना आरशा, ए आरशा, एवढं धुवून घे तोंड, तोंड धु, पुढं सरक थोडी. हां.
बाबा.
हम्म? तू घरी होती ना, मग इकडं कसं काय आली?
हा.
आ काय काय हानू काय तुला आता धरून पका ना रे.
काय काय काय? मामा, मामा.